तसेच या ठिकाणी विचारवंत स्वागत किरण भोळे करतील अशी.
ही मुलगी घरी होती, पण तिला कळलं माझा सत्कार होणार आहे, ती पळतच आलेली आहे. आणि त्यानंतर अशरफ मोहनजी रगडे साहेब यांच्या आकांक्षा साबळे लवकर यायचं आहे. जाधव, सायली खरात.
आज आमचे महेंद्र खोतकर हे माझ्यासोबत उपसरपंच पद यांनी भोगलेलं आहे. हे पंढरपूर सम्राट अशोक शाळेचे विद्यार्थी आहे. आज ते औरंगाबाद कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहे. उभं राहून जागा तुम्ही विद्यार्थी आहे म्हणून हे शाळेचे. हे बघा, हे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहे. हा सम्राट अशोक विद्यालयाचे विद्यार्थी आहे. पंढरपुरात हे सम्राट अशोक शाळे विद्यार्थी हमारे काकाजी भोळे यांची धर्मपत्नी स्वतः ग्रामपंचायतचे सदस्य आहे विद्यमान व जिल्हा परिषद सदस्य व बँकिंग कर्मचारी सी ए असे मधुकरराव भोळे गुरुजी व आमचे काकाजी भोळे यांनी विद्यार्थी घडवून आणले. म्हणून ताई साहेबांचा एवढा दिवस उशीर हा विरामान पुतळा त्यांच्याकडून म्हणजे पोरा विद्यार्थी त्यांनी घडवले आणि नंतर ताई साहेबांचा आता सगळे आपल्याकडून सगळा झाला. आज आपली वय काय आहे, आता ज्यांनी आपल्याला साथ दिली हो हे ताईचा आपण पुतळा उभारावा, हा फर्ज बी आपण अदा करावा. म्हणून आज हा साहेबांनी फर्ज अदा केला आणि ताई साहेबांचा पुतळा आज उभा राहिला.
ते महापालिकेला कोणीतरी सांगितलं पाहिजे. असो, आपल्याकडं हां हां आपल्याकडचे आमदार खासदार आता मंदिराला निधी देतात आणि आपण त्यांना निवडून देतो. आपणही धन्य आहोत आणि तेही लोक धन्य आहेत. तर बाबासाहेब आंबेडकरांना माहीत नव्हतं की मतदानाचा अधिकाराचा एवढा गैरवापर होईल, म्हणून त्यांनी सगळ्यांना दिलं. जगातला भारत हा एकमेव देश असा आहे की ज्यांना घटना लागू झाली त्या दिवशी सगळ्यांना मतदानाचा अधिकार मिळाला. जगातला एकमेव देश.
अमेरिकेमध्ये, इंग्लंडमध्ये महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता, पण या देशात मात्र पहिल्याच दिवशी मतदानाचा अधिकार मिळाला.
त्याचा ते वापर नाही. शेवटी मला असं वाटतं की हे संपल केव्हा? बांगलादेश, सिलोन, नेपाळ आणि असून कोणतं तरी एक आलं, तशी क्रांती झाल्याशिवाय हे संपणार नाही. आणि त्याच्यासाठी तुम्ही सगळे तयार राहा, कारण की आपलंच बलिदान आहे, हेच काम येणार आहे. आता उगाच चांगले बोलले, हे चांगले बोलले, ते चांगले बोलले, त्या सगळेच बोलतात, पण ऐकून घेणारा कसा आहे, त्याची कॅपॅसिटी काय आहे, पुढे काय करायचं काय नाही, आतापासूनच कामाला लागलं पाहिजे. नसता आताशी पंधराशे ना तुम्ही विकल्या जाऊ लागले, लाचार समाज करणं लावला. आणि एवढा लाचार की आजच बातमी म्हणून पैसेच नाही, ह्या स्कीमा दाखवून दिल्या, एकही पैसा नाही खर्च करायला. मग जातो कुठं पैसा घ्यायला? पुन्हा सांगतात काही कमी नाही, तुम्ही सांगितलं तसं त्या महाराजासारखं आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, शेतकऱ्याच्या पाठीशी आहोत. पाठीशी कसे करताय मला लात मारासाठी कशाला काही कळत नाही. आणि म्हणून हाही विचार आपण केला पाहिजे की आपण सुज्ञ आहात, हुशार आहात, अभ्यासू आहात, बाबासाहेबाचे अनुयायी आहात. कमीत कमी बाबासाहेबाचं नाव बदनाम होणार नाही एवढं जरी काम केलं तर मी त्याला म्हणून सगळ्यात तो पुण्यवान आहे, तोच खरा स्वतंत्र सेनानी आहे, तोच सर्व काही, तोच सर्व काही आहे. आणि पुन्हा एक विनंती करेल आता सुरेखाताई आणि मधुकर. मधुकर हा माझा विद्यार्थी आहे, अतिशय लाडका विद्यार्थी आहे. आणि तेव्हापासून माझे संबंध, चौसष्टचा तो माझा विद्यार्थी आहे, तेव्हापासून माझे आणि त्याचे घरगुती संबंध आहे. आणि त्यांना सांगितलं, इथं इथं मी येऊन गेलो एक दोनदा, एका नावही त्यांनी संस्थेचं नावही सुंदर ठेवलं, कबीर. संत कबीर म्हणजे संत कबीर, दुसरं कोणतं कबीर आहे आपल्याकडं? संत कबीर. अरे तोही अतिशय विचारी होता. सगळे संताला पार्श्वभूमी होती, कोणत्या समाजाचा आहे, कोणत्या जातीचा आहे, मोठा घरंदाज आहे, अमुक आहे तमुक आहे. पण कबीराला कोणतीच हे नव्हती, त्याला ना जात होती ना पात होती. तो लग्न
सुरेखाताई मधुकरराव भोळे या पुतळ्याचं आणि सभागृहाचं अनावरण झालं. आलेल्या सर्व अतिथींचं मी अध्यक्ष या नात्यानं प्रथम त्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो.
अधिक वेळ घेणार नाही, कारण ज्या व्यक्तीचं या ठिकाणी स्मरण होण्यासाठी पुतळा बसवला त्यांनी जीवनामध्ये प्रत्येक वळणावर मला साथ दिलेली आहे. कारण हा जो शैक्षणिक प्रपंच इथपर्यंत आला तो त्यांच्या सहकार्यात नाही. एकनाथ नगर आणि नागसेन नगर याच्यामध्ये एक रस्ता जातो, बाजूला झोपडपट्टी आणि इकडं सुधारित लोकांची वस्ती. असं असताना तो सुद्धा एक गरीब श्रीमंत वर्गाचा एक फार मोठा संदर्भ होता. परंतु त्यांनी बघितलं की आज हा विद्यार्थी मुलगा नागसेन नगर सारख्या झोपडपट्टीमध्ये जरी राहत असला तरी हा भविष्यामध्ये काहीतरी करू शकतो असं आमच्या रामचंद्र करमकांडे या सासऱ्याने ओळखलं आणि त्यांनी मला स्वीकारलं. कारण जीवनातले अनेक प्रसंग आहेत, मी थोडक्यात आपल्याला ते शेअर करणार आहे. लग्न झालं त्या काळामध्ये भाऊनी आता उल्लेख केला की हुंडा न घेता ज्यांनी ल-, न-, ज्यांनी लग्न केलं त्यांना नोकरी लावण्याचं शासनातर्फे जाहीर करण्यात आलं. भाऊ त्यावेळेस त्यांनी म्हटलं आता उपाध्यक्ष आहे, पण ते अध्यक्ष होते. कारण त्यावेळेस आणि मी त्यांच्या तोंडूनच तुम्ही ऐकलं की मी त्यांचा लाडका विद्यार्थी. अशा स्थितीमध्ये त्यांनी मला बोलवून घेतलं आणि सांगितलं की बस असं आहे. कारण शेवटी तुमच्या लक्षात आलं असेल की गेल्या पन्नास वर्षापासून ज्या ज्या वेळेस सामाजिक, राजकीय आणि काही गोष्टी असतील त्या आम्ही भाऊला शेअर करतो आणि ते मला योग्य मार्गदर्शन करतात. मी चळवळीतला आहे त्यांना माहीत असतानाही मी त्यांना एकदा असं बोललो की भाऊ मला तुम्ही ज्या पक्षात आहे त्या पक्षात प्रवेश करायचा. मी हे आवर्जून काय सांगतो, कारण गुरुचं कर्तव्य ते कसे पार पाडतात हे आपल्याला सांगणं गरजेचं आहे. ते म्हटलं की तू स्वतंत्र विचाराचा आहेस, पक्षामध्ये आल्यानंतर तिथं एक वेगळं वातावरण तयार होतं, म्हणजेच करण्यापेक्षा तू स्वतंत्रच राहा आणि स्वतंत्र विचार श्रेणीनं तुझं काम चालू ठेव. हे त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं आणि तेच आम्ही लक्षात ठेवलं. वास्तविक आता माझ्या जीवनामधल्या अनेक प्रसंगामध्ये
मित्र हो, माणूस किती दिवस जगला यापेक्षा माणूस कुणासाठी जगला याला जीवनात फार महत्व आहे. कारण माणसं येतील, माणसं जातील, माणसं मरतील, माणसं नव्यानं उगवतील. माननीय म्हस्के साहेब, शाहीर म्हस्के साहेब, पण याच्यानंतर मी अत्यंत जबाबदारीने बोलत आहे की याच्यानंतर द्वारकाबा पात्रीकर यांच्यासारखा माणूस नाही होणार. याच्यानंतर प्रल्हाद लुलेकर इथं जन्मणार नाही. याच्यानंतर माननीय मधुकररावजी भोळे असा क्रांतीचा, परिवर्तनाचा, समतेचा विचार देणारा माणूस आता पुन्हा जन्मणार नाही, ध्यानात ठेवा. आणि म्हणून मी आता या ठिकाणी कार्यक्रमाला खूप चांगल्या पद्धतीनं साथ दिली. कार्यक्रम अतिशय चांगला झाला.
आमच्यासाठी जो क्षण आहे सर, बोलावंच लागेल दोन मिनिटं नाही म्हटलं तरी, कारण आमचा जो जिव्हाळ्याचा हा विषय जो आहे, कारण सुरेखाताई आज मला पस्तीस वर्ष नोकरीला झाली, त्या ज्या वेळेस सुरुवातीला आम्ही नोकरीला आलो, अगदी साहेबांच्या घरी मी वरुडला म्हणजे ज्या ठिकाणी पंधरा किलोमीटर सायकलवर यायचो, त्या काळा परिस्थितीमध्ये पंधरा आणि दहा पंचवीस किलोमीटर सायकलवर येत असताना त्या साहेबांच्या ज्यावेळेस घरी जायचो त्यावेळेस चहा पाणी आणि जेवणाची प्रसंगी जेवणाची व्यवस्था त्या ताई स्वतः हसत मुखाने करत होत्या. हे यासाठी अगदी बोलावंच लागेल, म्हणून आमच्यासाठी हा अविस्मरणीय प्रसंग असू शकतो. तर हा सर्व शिक्षकांचा, हा सर्व कर्मचाऱ्यांचा अनुभव होता आणि आज माझ्या शाळेत आणि माझ्या काळखंडामध्ये हा सोहळा या ठिकाणी शाळेमध्ये संपन्न होत आहे, याचा मनस्वी मला आणि आमच्या सर्व सह सहकाऱ्यांना याचा आनंद होत आहे. खरोखर जर आपल्याला आदर्श घ्यायचा असेल, मी मुलींसाठी जर हे असेल किंवा सर्वांसाठी, तर ताईंसारखा आपण आदर्श घ्या, त्यांच्यासारखा आदर्श जगा, हेच हा ही संकल्पना आपल्याला द्यायची आहे. आपल्याला खूप त्यांच्याकडून काही घ्यायचं नाही, परंतु त्यांचं जे जीवन आहे, त्यांनी जे दुसऱ्यांसाठी दुसऱ्या प्रती जगण्याची जी त्यांच्यात उर्मी होती ती आपण जगूयात, हीच फक्त आजच्या दिनी अपेक्षा करतो. तर आजच्या दिनी माननीय कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय भोळे साहेब यांनी हा स्वतः सर्व संपूर्ण कार्यक्रम घडवून आणला, त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे मी या ठिकाणी आभार वतीने व्यक्त करतो. त्यानंतर कार्यक्रमाचे आपले अध्यक्ष प्रमुख पाहुणे माननीय दत्ताभाऊ पाथरीकर, द्वारका सॉरी द्वारकाभाऊ पाथरीकर लुलेकर सर आहेत, आमचे स्नेही, आमच्यावर सदैव ज्यांचा सदैव असे आमच्या कोणत्याही कार्यक्रमास ओ देणारे असलेले माननीय रगडे साहेब, सोनकांबळे साहेब, कांबळे साहेब, त्यानंतर गावातील प्रतिष्ठा प्रतिष्ठित नागरिक हिवराळे साहेब, पट्टेकर साहेब आणि त्यानंतर गावातील ज्ञात अज्ञात असलेले प्रतिष्ठित नागरिक, त्यानंतर भोळे परिवाराच्या नातेवाईक हे सर्व या ठिकाणी उपस्थित झालेत. त्या सर्वांचे मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपण आलात पुनश्च धन्यवाद व्यक्त करतो. आणि कार्यक्रमाची सांगता जी आहे ती राष्ट्रगीताने होईल. हा, राष्ट्रगीताने होईल, त्यासाठी सर्वांनी उभं राहायचं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.